एक अतिशय संतापजनक आणि माणुसकीला काळीमा फासणारी घटना जी थेट शिक्षणाच्या मंदिरालाच लज्जास्पद ठरवते आहे. शिक्षण देणाऱ्या शिक्षकानेच आपल्या विद्यार्थिनीवर अत्याचार केल्याची ही बातमी आहे आणि ती अचलपूर तालुक्यातून समोर आली आहे. राज्यात महिला आणि मुलींच्या सुरक्षेसाठी शासन अनेक उपाययोजना करत असतानाही अत्याचारांच्या घटना थांबायला तयार नाहीत. आता अचलपूर तालुक्यातील एका जनता हायस्कूलमधील शिक्षकावर नववीतील विद्यार्थिनीसोबत अश्लील कृत्य केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पालकांमध्ये या घटनेमुळे प्रचंड भीतीचं आणि संतापाचं वातावरण आहे. या संतापजनक घटनेचा आपण सविस्तर वृत्तांत पाहूया.
अचलपूर तालुक्यातील हरम येथील जनता हायस्कूलमध्ये घडलेली ही घटना आहे. येथील एका शिक्षकाने, ज्याचे नाव वैराडे आहे, त्याने शाळेत शिकणाऱ्या नववीच्या एका विद्यार्थिनीसोबत अत्यंत किळसवाणे आणि अश्लील कृत्य केलंय. मिळालेल्या माहितीनुसार वैराडे नावाच्या शिक्षकाने या मुलीला शाळेतील एका बंद खोलीत नेऊन तिच्यावर अत्याचार केलाय. ही घटना दोन दिवसांपूर्वी घडल्याचं समोर आलं आहे. या संतापजनक घटनेची माहिती घरी मुलीच्या आईला मिळताच त्यांनी तातडीने कठोर भूमिका घेत सरमासपुरा पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली आणि वैराडे शिक्षकाविरुद्ध तक्रार दाखल केली. या तक्रारीवरून सरमासपुरा पोलिसांनी तातडीने कारवाई करत आरोपी शिक्षकाविरोधात कलम तीनशे शहात्तर पोस्को अंतर्गत कायद्यासह विविध गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल केला आहे. शिक्षण देणाऱ्या व्यक्तीनेच केलेले हे कृत्य अतिशय निंदनीय असून संपूर्ण शिक्षण क्षेत्रासाठी ही शरमेची बाब आहे. पोलिसांनी या शिक्षकाला तातडीने अटक करावी आणि कठोर शिक्षा करावी अशी मागणी पालकांकडून जोर धरू लागली आहे.
ही घटना केवळ अचलपूर तालुक्यासाठीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक धोक्याची घंटा आहे. आपल्या पाल्यांना सुरक्षित मानून शाळेत पाठवणाऱ्या पालकांचा विश्वास या घटनेमुळे डगमगला आहे. सरकारने आणि पोलीस प्रशासनाने अशा प्रकरणांमध्ये केवळ गुन्हा दाखल न करता त्याची तात्काळ आणि जलदगती न्यायालयात सुनावणी करून आरोपींना कठोर शिक्षा होईल यासाठी विशेष प्रयत्न करण्याची नितांत गरज आहे.